नमस्कार मंडळी, मी प्रिया हजर आहे तुमच्यासमोर आणखी एक तुमच्या कामाची नवीन ट्रिक घेऊन. तर मिक्सरचं भांडं आपण हे दररोज दिवसातनं एकदा किंवा दोनदा हे वापरतो म्हणजे वापरतोच. तर ते अशा पद्धतीने बाहेरून एकदम काळं घाण आणि चिकट अशा पद्धतीचं होतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण आतमधून तर भांडं स्वच्छ करतो पण बाहेरच्या साईडनी हे भांडं स्वच्छ करत नाही किंवा व्यवस्थित काथ्या आतपर्यंत जाऊन ते स्वच्छ होत नाही, अशा पद्धतीची त्याला चिकटसर असं थर जमा होतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हा चिकट थर आणि हे पडलेले डाग कसं घालवायचे ते व त्याची दुर्गंधीसुद्धा येते तीसुद्धा कशी घालवायची ते आज आपण बघूया. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाठीमागच्या साईडनी मी एक चमचा खायचा सोडा घालून घेतलेला आहे. तर बघू शकता, सोडा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक इनोची पुडी घातली तरीसुद्धा चालेल. सोबतच घातलेला आहे अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू सत्व, ते जर नसेल तर अर्धा लिंबू पिळला तरीसुद्धा चालणार आहे. आता त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे तीन ते चार चमचे व्हिनेगर. हे व्हिनेगर एकदम इझिली दुकानामध्ये मिळतं. आता ही एवढी बॉटल मला साधारण तीस रुपयाला पडलेली आहे. तर बघू शकता, अशा पद्धतीने व्हिनेगर घातलं की लगेचच ते फसफसायला चालू होतं. मी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप केलेला नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने त्याला फेस येतो आणि ही घाण लगेचच निघून जाते. आता पाच मिनटं आपल्याला हे मिश्रण ह्यात टाकून असंच ठेवायचे. व्हिनेगर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल ना, फक्त लिंबाच्या रसामध्ये सुद्धा हे तुमचं भांडं अगदी स्वच्छ होऊ शकतं. तर बघा, पाच मिनिटाच्या नंतर संपूर्ण फेस हा गेलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, लहान मुलांचा जो ब्रश असतो ना, जो की छोटा असतो आणि तो आतल्या साईडला व्यवस्थित पोहोचतो, त्यामुळे लहान मुलांच्या ब्रशनी शक्यतो आपल्याला अशा पद्धतीने आतून हे घासून घ्यायचे. साधारण एक ते दोन मिनटं लागतात, जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. जे काही मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे त्याने अगोदरच त्याची घाण ही निघून गेलेली आहे. बघू शकता किती चिकट ह्या ब्रशला लागलेलं आहे. आता काय करायचं, अशा पद्धतीने तुम्ही आतल्या साईडनी घासा किंवा ह्या पद्धतीनं इथे स्क्रू वगैरे असतात ना, त्या साईडला सुद्धा घाण जमा होते, तुम्ही ते सुद्धा घासू शकता. अशा पद्धतीने दोन मिनिटांमध्येच हे भांडं एकदम स्वच्छ होतं. आता तुम्हाला दाखवते किती घाण आणि किती काळं अशा पद्धतीने हे पाणी निघलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती ही संपूर्ण घाण निघलेली आहे. सोबतच जे मिश्रण आपण वापरलं होतं त्याच्यामुळे याच्यातली जी दुर्गंधी असते ना ती सुद्धा जाते आणि ती शरीरासाठी खूप हानिकारक असते ही घाण. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही मिक्सर जरूर साफ करून बघा, एकदम स्वच्छ असं झालेलं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि पुसल्याच्या नंतर तुम्हाला जाणवेल की अगोदर कसं होतं आणि आता हे किती स्वच्छ झालेलं आहे ते. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका.